कोकणातील गणेशोत्सव हा सर्वांसाठीच एक मोठी पर्वणी असते गणेशोत्सव महाराष्ट्रासह जगभरात साजरा होत असला तरीही कोकणातील गणेशोत्सवातील पारंपरिक गौरीपूजन आणि पारंपरिक ओवसा सण हा खूप प्रसिद्ध आहे गणेशोत्सव ही कोकणवासियांची सांस्कृतिक अस्मिता आहे गणरायाकडे हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुखी आणि समृद्ध ठेव प्रत्येकाच्या अडीअडचणी संकट दूर होऊन सर्व आनंदात राहू दे राज्य आणि देशावर कोणतंही आरिष्ट येऊ नये सर्वांनीच एकोप्यानं गुण्या गोविंदाने नांदू दे असं साकडं प्रकाशभाऊ देसाई यांनी गणरायाचरणी घातलंय कोकणात सर्वत्र गणेशोत्सव खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय काय सांगाल दरवर्षीप्रमाणे आपल्या घरी देखील गणराय विराजमान झालेले आहेत काय आपली भावना आहे हे मराठी माणसाचं आणि कोकणातील विशेषतः कोकणातील सर्व जनतेचं एक आराध्य दैवत आहे हा संपूर्ण जगामध्ये गणेशोत्सव साजरा होतो आहे त्या पार्श्वभूमीवर माझ्या घरी देखील सालाबरोप्रमाणे गणे गणरायाचं आगमन झालं आहे आणि गणालयाकडे नेहमीच प्रार्थना आहे की सर्वांना सुखी ठेव हो, सर्वांना आनंदी ठेव हो, सर्वांच्या इच्छा मनोआकांक्षा पूर्ण होऊ देत विशेषतः महाराष्ट्रावर आणि देशावर कुठलंही अरिष्ट येऊ नये तुझा वरद असतं तू विघ्नार्थ आहेस जवळजास्त नेहमी संपूर्ण देशाच्या पाठीशी राहू दे महाराष्ट्राच्या पाठीशी राहू दे निवडणुका आलेल्या आहेत निवडणुकांविषयी काय सांगा निवडणुकामध्ये आम्ही महायुती सरकार म्हणून महायुतीचं महायुती म्हणून आम्ही लढणार लढणार आहोत महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आता सध्या सत्तामध सत्तेमध्ये आहेच परंतु रायगडची परिस्थिती सांगितली तर आमचे तीनही आमदार जे आहेत ते तीनही आमदार निवडून येतील शिवसेनेचे याबद्दल माझ्या मनात इतकींची तरी शंका नाही त्याचप्रमाणे पेण सुधागडचे आमदार महायुतीचे रविषेक पाटील हे पुनश्च एकदा आमदार म्हणून स्थानापन्न होतील याची देखील माझ्या मनामध्ये कुठली कार शंका नाही आणि माझं गणरायाला साकडं आहे की माझे शि माझ्या पक्षाचे तीनही आमदार मोठ्या मोठ्या मतानं मोठ्या मताधिक्यानं निवडून आले पाहिजेत कारण या सक्षकाच्या माध्यमातून सध्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचं जग जे काय का मोठं भूमिंग झालेलं आहे त्याचा फार मोठा गाजावाजा गणरायाच्या गाजावाजामध्ये झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्या बहिणींकडून मिळालेला आहे त्याचबरोबर मोठमोठी कामं मुरुड अलिबाग पेण सुधागडमध्ये मोठमोठी कामं रवी शेत पाटील असतील महेंद्र दळवे असतील भरत गोगावले असतील महेंद्र थोरवे असतील या सर्वांच्या सर्व आमदारांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं आत्तापर्यंत झालेली आहे आता आमच्यासोबत राष्ट्रवादी आजीदादा पवारांची राष्ट्रवादी आमच्यासोबत आहेत कल्पक नेते आणि कोकणचे फार मोठे नेते सुनीलजी तटकरे हे देखील आता आमच्या पाठीशी आहे त्यामुळे कुणाचाही पराजय हा कोणी कोणाच्या देखील येणार नाही आणि येऊ नये अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती केली